आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वेताळमाळ तालीम मंडळाचा संयुक्त जुना बुधवारपेठ संघावर दोन शून्य गोलने विजय. सतेज चषक दोन हजार पंचवीस फुटबॉल स्पर्धा. कोल्हापुरातील पाटाकडील तालीम मंडळ व डॉक्टर डी वाय पाटील ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी पांडबा जाधव व कैलासवासी रावसाहेब सरनाईक यांच्या स्मरणार्थ सतेज चषक दोन हजार पंचवीस या जिल्हास्तर वरिष्ठ गट पुरुष फुटबॉल स्पर्धेला आजपासून छत्रपती शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर सुरुवात झाली. उद्घाटनाच्या सामन्यामध्ये वेताळमाळ तालीम मंडळाने प्रतिस्पर्धी संयुक्त जुना बुधवारपेठ संघावर दोन शून्य अशा गोलनी विजय मिळवला. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील पाटाकडील तालीम मंडळ व डॉक्टर डी वाय पाटील ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी पांडबा जाधव व कैलासवासी रावसाहेब सरनाईक यांच्या स्मरणार्थ सतेज चषक दोन हजार पंचवीस या जिल्हास्तर वरिष्ठ गट पुरुष फुटबॉल स्पर्धेला आजपासून छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरुवात झाली. वेस्टर्न इंडिया फुटबॉल महिला समितीच्या अध्यक्षा मधुरिमा राजे छत्रपती आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी फुटबॉलला किक मारून स्पर्धेचं उद्घाटन केलं. यावेळी कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर संजय मोहिते, शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, माजी नगरसेवक दुर्वास कदम, पाटाकडील तालीम मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, संयोजक संदीप सरनाईक, संपत जाधव, अमर समर्थ, विक्रम जरग, ईश्वर परमार, दिग्विजय मगदुम, सुनील ठोंबरे, दीपक चोरगे, पूजा आरडे, चंदा बेलेकर आदी उपस्थित होते. उद्घाटनाचा सामना वेताळमाळ तालीम मंडळ विरोधात संयुक्त जुना बुधवारपेठ संघ यांच्यामध्ये झाला. पूर्वार्धात दोन्ही संघाच्या खेळाडूंनी जोरदार चढाया करण्यास सुरुवात केली. यानंतर वेताळमाळ तालीम मंडळाच्या आकाश माळी यानं सोळाव्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात जादा वेळेत संयुक्त जुना बुधवारपेठ संघाच्या सचिन मोरे या खेळाडूनं गोल करत संघाला एक एक अशी बरोबरी मिळवून दिली. त्यानंतर उत्तरार्धात जादा वेळेत शेवटची काही मिनिटे शिल्लक असताना वेताळमाळ तालीम संघाच्या थुलुंग ब्रह्मा या खेळाडूनं प्रणव कणसेच्या पासवर उत्कृष्ट गोल करत संघाला दोन एक अशी आघाडी मिळवून देत विजय मिळवून दिला.
वेताळमाळ तालीम संघाच्या राहुल पाटील, सर्वेश वाडकर, प्रणव कणसे, साई निंबाळकर तर संयुक्त जुना बुधवार पेठ संघाच्या रविराज भोसले, अभिजित साळुंके, अनिल जानकर आणि संकेत जरग या खेळाडूंनी उत्कृष्ट चढाया केल्या. सामनावीर म्हणून प्रणव कणसे याला गौरवण्यात आलं. सामन्याचे निवेदक म्हणून विजय साळोखे यांनी काम पाहिलं. उद्याचा सामना पाटाकडील तालीम मंडळ ब आणि सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यामध्ये संध्याकाळी चार वाजता सामना होणार आहे. दरम्यान वेताळमाळ तालीम संघाच्या पहिला गोल करणाऱ्या खेळाडूला राजेंद्र साळोखे यांनी पंचवीस हजाराचे बक्षीस जाहीर केलं होतं. हे बक्षीस सोळाव्या मिनिटाला पहिला गोल करत आकाश माळी यानं पटकावलं. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.